धनंजय मुंडे पालकमंत्री असताना वाल्मिक कराड घटनाबाह्य सत्ता केंद्र; अजितदादा गटातील आमदाराच्या आरोपाने भुवया उंचावलेल्या आहेत. बीड येथील मसाजोग गावचे माजी सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाने राज्याचे वातावरण चांगलेच तापले आहे. या हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांच्यासह सुधीर सांगळेला आज पुण्यातून ताब्यात घेण्यात आले आहे. एकूण सात आरोपी विरोधात केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. तर सरपंच संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यातील आरोपी वाल्मिक कराड बावीस दिवसांपासून बेपत्ता होता. तो एकतीस डिसेंबर रोजी पुण्यातील सी आय डी कार्यालयात शरण आला. या प्रकरणावरून राष्ट्रवादी ajitpawar गटाचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. आता राष्ट्रवादी ajitpawar गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांनी देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. प्रकाश सोळंके म्हणाले की बीड प्रकरणात पोलिसांनी दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यामुळे आता देशमुख कुटुंबियांना न्याय मिळेल असं वाटतं. मात्र हा न्याय मिळेपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांना पदापासून दूर ठेवलं पाहिजे अशी मागणी मी केलेली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या अशी मागणी मी ajitpawar आणि devendrafadnavis यांच्याकडे केलेली आहे आणि जाहीर सभेतही यावर मी बोललेलो आहे असेही त्यांनी म्हटलेलं आहे. Bureau report S B N Marathi, Beed.